नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धतीने व्हिसा कधी मिळेल हा प्रश्न नंबर कुंडलीच्या माध्यमातून सोडवला. आजचा व्हिडिओ अगदी सहज बनवला आहे. खूप दिवसांनी पुस्तके आवरायला घेतली व मनात विचार आला की खूप सारे जण प्रश्न विचारतात की सर, आम्ही कोणती पुस्तके अभ्यासावीत. तसे पाहता ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी बृहत पराशर, होराशास्त्र, जातक परिजात, फलदीपिका, सारावली, पूर्व आणि उत्तर कालामृत, ताजिक निळकंठी वगैरे नावे मी सुचवेन. तरीही Jyotish सेवेतून मिळणारे जे काही थोडेफार धन आहे ते मी फक्त या शास्त्राची इतर पुस्तके विकत घेण्यासाठी वापरतो व एखाद्या पुस्तकातून एखादे वाक्य जरी नवीन शिकायला मिळाले तरी खूप झाले असे मी समजतो. काही पुस्तके चघळायची असतात, काही कोळून प्यायची असतात, तर काही फक्त चोथा असतो. असो, एखादे पुस्तक विकत घ्या व एखादे विकत घेऊ नका असे मी सांगणार नाही, कारण उद्या एखादा लेखक मला प्रश्न करायला नको की तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये माझ्या ग्रंथाविषयी असे का सांगितले. म्हणून हा व्हिडिओ मी माझी ग्रंथ संपदा अशा नावाने बनवत आहे. तर सर्वप्रथम मी एका ग्रंथाची ओळख करून देतो. त्या ग्रंथाला असा आशीर्वाद आहे की ज्याच्याकडे हा ग्रंथ आहे त्याला वाचासिद्धी प्राप्त होते. याचा शब्दाशब्दी अर्थ घेऊ नये. याचा अर्थ असाच की याचा अभ्यास केला तर ते खूप उपयुक्त आहे, त्याच्या अभ्यासाने वाचासिद्धी येते असे समजा. म्हणजे यातील ज्ञान तेवढे महत्त्वाचे आहे. तो ग्रंथ म्हणजे भृगुसंहिता. हा ग्रंथ मला माझ्या काकांच्याकडून मिळाला आहे. असे काही जुने ग्रंथ आहेत जे मला स्कॅन करून ठेवायचे आहेत, परंतु वेळेअभावी ते सध्या तरी शक्य नाही. तर हा तो ग्रंथ आहे, तुम्ही पाहू शकता. श्री भृगुसंहिता महाशास्त्र जातक प्रकरण. आता हे कदाचित वरचे पान वर आलेलं आहे, सर्वात खालचे पान हे हा तो ग्रंथ आहे.
तर काही पुस्तकांची पाने इतकी खराब झाली आहेत की ते काळजीपूर्वक हातातून स्कॅन करणार हवा. जसे हा ग्रंथ मुहूर्तशास्त्रासाठी अत्यंत उपयोगी व दुर्मिळ आहे, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्या ग्रहाच्या महादशेत कोणती अंतर्दशा काय फळ देईल, कोणत्या नक्षत्रावर कोणती कार्य करावीत वगैरे गोष्टींची माहिती मिळेल. तर या ग्रंथामध्ये औषध कोणत्या नक्षत्रावर घ्यावे, आजार कोणत्या नक्षत्रावर उत्पन्न होतो, त्यानुसार त्याचे फळ काय, तर जन्मसमयी मूळ नक्षत्राचे कोणत्या लोकी वास्तव्य आहे त्यानुसार त्याचे फळ वगैरे माहिती मिळेल. तर चोरी झालेल्या वस्तूविषयी प्रश्न पाहणे, जनावर चुकलेस, यशापयश, इच्छित कार्यसिद्धी अशा प्रश्नासाठी हा ग्रंथ उपयुक्त आहे. तर नक्षत्रानुसार करावयाची उपयुक्त कामे कोणती, चोरी समजण्यासाठी कृतिकादी अनुमानाचे चक्र ह्यात आहे. चोरीविषयी माहिती प्रश्न कुंडलीवरून कशी पाहावी, पंथा प्रश्न, वधूवर नक्षत्र परीक्षा वगैरेसाठी हा ग्रंथ आहे. हा खूप जुना ग्रंथ आहे. ह्याचे एक आधुनिक पण पुस्तक निघालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता. उग्र नक्षत्रावर कार्य कोणते करावेत, मेष नक्षत्रावर कोणते कार्य करावेत, चर नक्षत्रावर कोणते कार्य करावेत वगैरे नक्षत्रासंबंधित सर्व माहिती, फलादेश या ग्रंथामध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. कोणत्या नक्षत्रावर औषध घ्यावे, एखादा आजार कोणत्या नक्षत्रावर चालू झाला की त्याचे फळ काय वगैरे सगळे माहिती या ग्रंथामध्ये तुम्हाला मिळेल. तसेच आरोग्याबाबत सर्व प्रश्नासाठी हा आरोग्यजातक ग्रंथ तुम्ही अवश्य अभ्यासू शकता. छोटासाच ग्रंथ आहे, परंतु आरोग्याबाबत सर्व विचार या ग्रंथामध्ये केलेला आहे.
तर प्रश्नकुंडलीवरून फलादेश करण्यासाठी प्रश्न Jyotish ग्रंथ अभ्यास, जसे यामध्ये हरवलेल्या वस्तूचे वर्णन कसे करावे याविषयी माहिती आहे. इथे तुम्ही पाहू शकता, परदेशी गेलेली व्यक्ती त्याविषयी, रत्नाचे वर्णन, संतती काय होईल, हे सर्व माहिती, चोरलेली वस्तू कुठे सापडेल वगैरे प्रश्न ह्यात दिलेले आहेत, त्याची उत्तरे कशी शोधावीत. तर तुम्हीच Jyotish व्हा हा ग्रंथ बेसिक अभ्यासासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल. तर एखाद्या ग्रहाच्या पीडा कमी करण्यासाठी मंत्र व काय उपासना करावी हे तुम्हाला या ग्रंथातून समजेल. कुंडली जर एकसारखी असली तरी स्त्री कुंडलीचा विचार जरा वेगळ्या प्रकारे करावा लागतो, त्यासाठी स्त्री जातक हा ग्रंथ उपयोगी पडेल. तर दैव आणि योग हा ग्रंथ आहे, यामध्ये तुम्हाला प्राथमिक माहिती तुम्हाला देईल, ज्यामध्ये लग्नपूर्वी कुंडली कशी पाहायची ते समजेल. तर हा द्रव्यनिधी रहस्य, यामध्ये आर्थिकदृष्ट्या कुंडलीची माहिती तुम्हाला मिळेल. तर मी कोण या ग्रंथात विविध Jyotish योग व त्याचे फळे सांगितलेले आहेत, ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जसे विषकन्या योग, वेशी योग वगैरे सगळे वेगवेगळे धनयोग असं कसा विचार करावा वगैरे सगळं माहिती यामध्ये मिळेल. माझा हस्तरेषेचा तसा अभ्यास नाही आहे, परंतु माझ्या काकाच्या संग्रहातील हे हस्तरेषेवरील पुस्तक आहे, ते तुम्ही पाहू शकता. समग्र ग्रहयोग या पुस्तकाबद्दल सांगण्याची फारशी गरज नाही. मदाभट आणि वदाभट नाम ही कापी आहे असे म्हणावे लागेल. त्यांच्या ग्रंथसंपदेविषयी जास्त काही सांगण्याची गरज नाही, नाही का? तर समग्र ग्रहयोग हा वदाभट सरांचा ग्रंथ तुम्ही अभ्यासू शकता. तर साडेसातीवर उपाय सुचवणारे हे छोटेसे पुस्तक आहे. आरोग्य जातक मगाशी आपण पाहिलेच. हे जातक निदान पुस्तक द्वारकानाथ राजे यांचे आहे. द्वारकानाथ राजे, मदाभट, वदाभट, हसवे गुरुजी, के. एन. राव, कृष्णमूर्ती, सुनील गोंधळकर सर यांच्या ग्रंथाविषयी माहिती देण्याची वेगळी अशी आवश्यकता नाही आहे, नाही का? हा प्रश्न वैष्णव ग्रंथ तुम्ही सगळे नक्कीच ठेवा, खूप उपयोगी पडतो व अनुभव येणारा हा ग्रंथ आहे.
ज्यामध्ये माझे जाणे होईल किंवा नाही याविषयी किंवा वेगवेगळे प्रश्न कसे हाताळावे, देवदोष आहे का, बाधादी विचार कसा करावा, करणी जारण मारणादी प्रयोगापासून होणाऱ्या रोगांचे योग काय असतात, पत्रिकेनुसार कसे ओळखावे दिलेले आहे. प्रश्न वैष्णव आपण मगाशी पाहिलेलंच आहे. गृहिणी जातक हा राजे यांचा ग्रंथ आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे स्त्रीचा विचार करताना कसा करावा हे गृहिणी जातकमध्ये कळेल. ग्रहगोचरवरून तुम्हाला नावातच कळेल की ग्रहांचे गोचर फळाबाबत ह्यामध्ये माहिती दिलेली आहे. ज्योतिषार्य व रामकृत हा ग्रंथ आहे. जातकदीप, जातक नावाने जे चालू होतात ते शक्यतो द्वारकानाथ राजे यांचे लिहिलेले ग्रंथ आहेत. जसे हा जातकदीप असू दे, जातक रत्नाकर असू दे, हे काही राजांचे सर्वच ग्रंथ हे संग्रही उत्तम ज्योतिषाने ठेवायलाच हवेत. यामध्ये तुम्हाला सांपत्तिक स्थितीविषयी माहिती वगैरे मिळेल. सदैव भाडळी हे नाव न ऐकलेला मनुष्य वेळाच नाही का, ज्यामध्ये भाडळी व सदैव यांच्या संवादातून ज्योतिषाचे ज्ञान आपणास मिळते. हे जातक निधी, जातक निदान मगाशी सांगितल्याप्रमाणे राजांची पुस्तकं आहेत. ही सर्व पुस्तके तुमच्या संग्रही असायलाच हवीत. तर हे काटवेंचे पुस्तके आहेत, त्यांची थोडी विचारसरणी वेगळी आहे, परंतु ग्रंथ अभ्यासनीय आहेत. जसे ग्रहविचार, भावेश विचार, शुभाशुभ ग्रहविचार, योग विचार इत्यादी ही सर्व पुस्तके तुम्ही अभ्यासू शकता. तर वदाभट सरांची पुस्तके जसे पंचमस्थान असू दे, यामध्ये पंचमस्थानाची माहिती आहे. कुंडली तंत्र आणि मंत्र भाग दुसरा आहे हा, हे सप्तम स्थान. कुंडली अभ्यास, यामध्ये विविध कुंडल्या सोडून दाखवलेल्या आहेत. कुंडलीचा अभ्यास कसा करावा, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यावे हे सर्व माहिती आहे. कुंडली रूपदर्शन, यामध्ये आपण विविध कुंडल्या कशा हाताळाव्या ते सांगितलेले आहेत. फलित तंत्र, फल Jyotish सांगत असताना त्याचे फलिताचे काय तंत्र आहे हे त्यांच्या मुलीने म्हणजे सौ कविता काळे यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. तर असे ग्रह अशा राशी हा कुंडली मंत्र तंत्र आणि मंत्र भाग पहिला आहे. तर समग्र ग्रहयोग मग अशा आपण पाहिलंच आहे. तर होराभूषण रघुवीर खटावकर यांचे अफलातून ग्रहयोग यामध्ये सुद्धा विविध कुंडल्या व त्याबद्दलची माहिती दिलेली आहे.
Jyotish शिक्षक हे प्राथमिक ज्ञानास उपयुक्त आहे. तर ग्रहराशींशी जुळवू नाते हा धोंडीराज पाठक सरांचा ग्रंथ कालिदास संस्कृत विद्यापीठात अभ्यासासाठी वापरला जातो. Jyotish शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडे हा ग्रंथ असायलाच हवा. हे पुस्तक तुमच्याशी बोलते व लेखक समोर बसून शिकवत आहेत असे वाटते. हे बृहज्योतिष ज्ञान गुजरातच्या दौऱ्यावर प्रवासात सहज वाचनासाठी घेतले होते. प्राथमिक पायरीवर हे उपयुक्त आहे. सुलभ ज्योतिषशास्त्रमध्ये ज्योतिषशास्त्र विविध संकल्पना आहेत. कुंडली जातक हा ग्रंथसुद्धा प्राथमिक अभ्यासासाठी उपयुक्त आहे. मी सर्व ग्रंथ समीक्षा करत नाही, फक्त बरोबर दाखवत आहे. हा ज्योतिर्मय ग्रंथ माझ्यासाठी अमूल्य आहे, कारण प्रथम जेव्हा माझी आणि गुरुजींची भेट झाली तेव्हा त्यांनी त्यांचा आशीर्वाद प्रसाद म्हणून हा ग्रंथ मला भेट दिलेला आहे. या माझ्या काकाकडून मिळालेला भृगुसूत्र ग्रंथ. भृगुसूत्राबद्दल अधिक माहिती देण्याची गरज नाही. जुन्या ज्योतिषाकडे हमखास आढळणारा हा ग्रंथ. तर जुन्या ज्योतिषाकडे अजून एक ग्रंथ हमखास आढळतो, तो म्हणजे अचूक निदान, ह्याचा खंड पहिला. डॉक्टर रमन हे फार मोठे Jyotish होते. त्यांचे कुंडलीतील महत्त्वपूर्ण 300 योग सांगणारा हा ग्रंथ आहे. तर श्री सुरेश शासने सरांचा हा कृष्णमूर्ती पद्धतीतील ग्रंथ अभ्यासनीय आहे. तर प्रत्येक राशीतील ग्रहांचे लग्न परत्वे फळ या लग्न विचार या ग्रंथात तुम्हाला पाहायला मिळेल. जसे येथे पहा, शनीचे राशीगत व स्थानगत द्वितीय भावाचे फळ येथे पाहायला तुम्हाला मिळत आहे. बुधाचे फळ तुम्हाला पाहायलाच मिळत आहे. हा अचूक प्रश्न ग्रंथ अचूक निदानसारखाच आहे. हा अचूक प्रश्नावली ग्रंथ. नंतर हा प्रश्न ज्योतिषविद्या हा ग्रंथसुद्धा प्रश्नकुंडलीवरून प्रश्न कसा पाहावा या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. याच्या अनुक्रमणिकेवरून साधारण तुम्हाला कल्पना येईल. ही पहा त्याची अनुक्रमणिका. प्रश्नशास्त्रावर अजून एक उपयोगी ग्रंथ म्हणजे बृहत प्रश्नभैरव सार्थ, हा सुद्धा प्रश्नकुंडलीसाठी उपयुक्त आहे. हाच बृहत प्रश्नभैरव सार्थ, दोन पुस्तके आहेत. तर डॉक्टर रमन यांचे जातक निर्णय, जैमिनी Jyotish, तर हा सोमन शास्त्री यांचा ज्योतिषशास्त्र ग्रंथ आहे.
हा जातक निर्णय भाग पहिला आहे, मगाचा भाग दुसरा होता. तर महाराष्ट्र कुंडली संग्रहामध्ये विविध महत्त्वाच्या व्यक्तीच्या कुंडल्या तुम्हाला अभ्यासाला मिळतील, त्यांचा संग्रह आढळेल. रमलशास्त्राचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर रमलविद्या हा ग्रंथ तुम्ही अभ्यासू शकता. तर चंद्रकांत शेवाळे सरांचा रमल प्रवेश हा, तर रमलविद्या हा जुना ग्रंथ आहे. तर प्राथमिक अभ्यासासाठी रमल भविष्य तुम्ही अभ्यासू शकता. कासायाम हा अष्टकवर्ग पद्धतीवर आधारित ग्रंथ आहे. तर अष्टकवर्गावर अष्टक वर्ग सिद्धांत आणि प्रयोग करू शकता. तर अचूक विवाह कालनिर्णय हा अष्टकवर्गपद्धती कसा काढावा हा जे के कलानी सरांचा तुम्ही ग्रंथ अभ्यासू शकता. तर कृष्णमूर्ती यांचा होरार Astrology चा मराठी अनुवाद असलेला हा प्रश्न जातक कमलाकर सवाई यांनी यांचा अनुवाद केलेला आहे. आतली प्रिंट थोडीशी खराब आहे, परंतु त्यातले ज्ञान हे बहुमूल्य आहे. तर कृष्णमूर्ती पद्धतीचे जे काही नियम आहे त्याचा संग्रह संदर्भ ग्रंथामध्ये सोनार यांनी केलेला आहे. तो ग्रंथही निश्चितच उपयोगी आहे. तर हे नाशिक विद्यापीठा अभ्यासनीय ग्रंथ कुंडलीची भाषा चारही खंड हे प्रत्येक विद्यार्थ्याकडे हवेच. तर के. एन. राव सरांचे हे काही ग्रंथ आहेत, ते तुम्हाला दाखवत आहे. ज्योतिषाचा तुमचा अभ्यास चांगला झाला की इतर अभ्यासासाठी, पुढच्या अभ्यासासाठी तुम्ही हे ग्रंथ घेऊ शकता. तर सोनार यांच्यासारखाच फलित Jyotish रेडी रेकनर हा ग्रंथ, यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या योगाची योग दिलेले आहेत, जसे विदेशात योग वगैरे तुम्ही आता पाहिलं. तर प्रश्नकुंडलीसाठी प्रश्नकुंडली दर्पण, संपूर्ण प्रश्नशास्त्र हे ग्रंथसुद्धा उपयोगी आहेत. भावदीपिका हा फलज्योतिषातील उपयोगी ग्रंथ आहे. तर हे काही छोटे पुस्तके आहेत, ते तुम्ही अभ्यासू शकता. तर प्रश्नकुंडलीसाठी सुलभ प्रश्नविज्ञान, प्रश्नभैरव. तर फलज्योतिषशास्त्रातील शंका समाधानासाठी हा विके फडके सरांचा ग्रंथ. तर पाश्चात्य ज्योतिषी विल्यम लिली यांचा हा मूर्ती लहानपण कीर्तिमान ग्रंथ तुम्ही अभ्यासू शकता. भारतीय फलज्योतिष हा ग्रंथ पाहू शकता. तसे भविष्यचंद्रिका हा ग्रंथसुद्धा माझ्या काकडून मला मिळाला आहे. हा ग्रंथ कुठे मिळाल्यास तो पण तुम्ही ठेवू शकता. प्रारब्ध योग या ग्रंथाविषयी मागील एका व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहेच. यामध्ये विविध योग तुम्हाला आढळून येतील.
तर फलदीपिका या ग्रंथाविषयी जास्त सांगण्याची गरज नाही. ही काही कृष्णमूर्ती पद्धतीवरील ग्रंथ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर हसबे गुरुजींच्या पुस्तकाविषयी वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. यातील केपी पद्धतीने प्रश्नकुंडलीसाठी कृष्णमूर्ती सिद्धांत 1 व 2 हे तुम्ही पाहू शकता, अभ्यास शकता. प्रश्नकुंडलीसाठी अतिशय उपयोगी आहे. हा बघा, प्रश्न सिद्धांत भाग पहिला. यामध्ये कृष्णमूर्ती पद्धतीने प्रश्नकुंडल्या कशा सोडवाव्या, कसा विचार करावा, त्यातले नियम हे सर्व तुम्हाला कृष्णमूर्ती प्रश्न सिद्धांत यामध्ये मिळेल. तर हा प्रश्न सिद्धांत भाग दुसरा आहे. तर 4 स्टेपने विवाहयोगाची माहिती श्री गोंधळकर सरांचा हा विवाहयोग 4 स्टेपवर आधारित आहे. तर केपी पद्धतीवरील अश्विनी ते रेवती हा ग्रंथसुद्धा वाचनीय आहे. याचे मुखपृष्ठ अनावधाने माझ्याकडे फाटले आहे, पण येथे तुम्ही नाव बघू शकता, अश्विनी ते रेवती कृष्णमूर्ती पद्धतीवरील आधारित हा ग्रंथ आहे. तसेच केपीची बेसिक माहितीसाठी सुरुवात करण्यासाठी सहज सुलभ ज्योतिषशास्त्र हा कृष्णमूर्ती पद्धतीवर ग्रंथ तुम्ही अभ्यास शकता. तर नक्षत्रप्रभा, नक्षत्र फलादेश हे सर्व केपीवर आधारित ग्रंथ आहेत. तर चिपळूणकरांची पण केपीवर आधारित भविष्य कुमुदिनी व हा खेळ ग्रहांचा ही 2 पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. हा खेळ ग्रहांचा हे पुस्तक आहे, परंतु त्यातील भाषाशैलीमुळे तुम्हाला ते थोडेसे क्लिष्ट वाटण्याची शक्यता आहे. हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्या म्हणजे त्या दृष्टीने लिहिलेला हा ग्रंथ आहे. फलज्योतिष काय आहे काय नाही अशा विरोधी मताचे पुस्तकेही वाचनात ठेवा व राजहंसासारखे निरशिर वेगळे करायला शिका. तर द्वादश भावाचा फलादेशासाठी भावमंजरी अभ्यासा. तर मग अशी सांगितल्याप्रमाणे हा जवळपास 500 वर्ष जुना ग्रंथ पूर्णमुद्रिकून आलेला आहे. तर वराहमिहिर यांचा बृहज्जातक, तर हा लघु पराशरी हे ग्रंथ तर तुम्हाला ठेवायलाच हवेत. विवाह मिळण्यासाठी कसा विचार करावा ह्यासाठी हा विवाह ठरविताना कुंडली विचार हे पुस्तकसुद्धा तुम्ही अभ्यासू शकता. तर हे काही पुस्तके तुम्हाला पटापटा दाखवत आहे. सर्वच पुस्तकांची माहिती आता सांगत बसत नाही.
तर शनी साडेसातीविषयी मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ शनी साडेसातीचा फेरा. तर नवग्रहांची प्रत्येक राशीतील भावातील फळे हे सर्व ह्यामध्ये तुम्हाला मिळेल. तर लाल किताब हा थोड्या वेगळ्या Jyotish शाखे संदर्भातला हा ग्रंथ आहे. तर काही ग्रंथाशी न बोललेलेच बरे, हे ठेवून देतो. तर श्री श्री भट सरांचा हा Jyotish सोबती तुम्हाला Jyotish गणिते, सायन कुंडली कशी मांडावी, विविध कोष्टकासाठी उपयोग पडेल. परदेशातील कुंडलीसुद्धा तुम्ही या ग्रंथाच्या आधारे, यातील कोष्टकाच्या आधारे तुम्ही मांडू शकता. तर गोचर ग्रहांचा विचार करण्यासाठी प्रश्नकुंडली हा ग्रंथ आपण पाहिलेलाच आहे मागाशी. तर गोचर ग्रहांचा विचार करण्यासाठी सरळ गोचर विचार हा ग्रंथ इत्थंभूत माहिती देतो. तर Jyotish धर्ममध्ये तुम्हाला महत्त्वाचे Jyotish सूत्र आढळतील. तर हे नशिबाचे घड्याळ तुम्हाला एका दिवस कसं जाईल याविषयी अंकशास्त्र मार्गदर्शन करतं. याचे नाव मला माहीत नाही, काकांच्या संग्रहातील दुर्मिळ ग्रंथ आहे. यामध्ये विविध ग्रहयोग दिलेले आहेत, कोणत्या वेळी काय करावे, ज्योतिषशास्त्राच्या विविध संकल्पना, ताराबल चंद्रबल कसे पाहावे याची माहिती त्यात दिलेली आहे. प्रयाणकाळी चंद्र कुठे असावा, थोडीशी हस्तरेषावरची माहितीसुद्धा ह्यामध्ये आहे. ग्रंथाचे नाव अजून मला कळालेलं नाही आहे. गोचर चालू ग्रहांची फळे कसे पाहावीत वगैरे. तर 500 ग्रहयोग नावातच आहे, वेगवेगळे ग्रहयोग दिलेले आहेत. तर वधूवर परीक्षा कशी करावी, विवाहाचा समय वेळ कशी काढावी यासाठी हे ग्रंथ आहेत. तर आंबेकर सरांचे नक्षत्र Jyotish हे प्रत्येक ज्योतिषाकडे असायलाच हवे. कुंडलीच्या विश्लेषणासाठी प्राथमिक पण महत्त्वाची माहिती देणारे हे पुस्तक आहे. तसेच पुढील पुस्तके फक्त दाखवतो, आता जास्त सांगत बसत नाही.